नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय सँडविच आणि हे सँडविच तुम्ही घरी असलेल्या साहित्यांमध्येच बनवू शकता. यासाठी बाहेरून भरपूर असं साहित्य आणायची गरज नाही आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सँडविचसाठी मी सगळ्यात अगोदर इथे बटाट्याची चटणी करणार आहे. तर इथे एक कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये सगळ्यात अगोदर मोहरी टाकले. मोहरी चांगले तडतडले की नंतर यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. जिरे मोहरी दोन्हीही चांगले तडतडले की नंतर यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता, तो यामध्ये टाकते. आता हा कांदा मी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. भरपूर लोक बाहेर सँडविच खात असतात आणि काही जण घरीसुद्धा बनवतात, पण घरी जरी बनवलं तरी उकडलेला बटाटा, कांदा, टोमॅटो, काकडी वापरूनच बनवतात. पण मी हे जे बनवते ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. आता या ठिकाणी कांदा हलकासा परतलेला आहे, तर यामध्ये मी 3-4 हिरव्या मिरच्या आणि लसणाची तयार केलेली पेस्ट यामध्ये टाकते. तर आज मी इथे जे सँडविच बनवणार आहे त्यासाठी मी बटाट्याची चटणी वापरणार आहे. आणि बटाट्याच्या चटणीचं सँडविच बनवायचं म्हटलं तर थोडीशी चटणी बनवायला मेहनत लागते, पण हे सँडविच एवढं छान लागतं की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे आवडेल. तर या ठिकाणी कांदा छान परतलेला आहे. तर नंतर यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. हळद टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे आहे. तर मी अगोदरच 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून स्मॅश करून ठेवले होते, आता ते यामध्ये टाकते. नंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. आणि ही बटाट्याची भाजी आपल्याला खूप जास्त फ्राय नाही करायची, अगदी थोडीशी मिक्स झाल्यानंतर 1 मिनिट याला परतून घ्यायचं. तर या ठिकाणी भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेते. आता भाजी तयार झालेली आहे, तर गॅससुद्धा बंद करते.
तर सँडविच बनवण्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेले आहे आणि त्यासोबतच मी कांद्याचे आणि टोमॅटोचे बारीक स्लाइससुद्धा केलेत. त्यानंतर एक ब्रेड घेतला आणि त्यावरती थोडासा टोमॅटो सॉस लावून घ्यायचा. यासाठी मी काही स्पेशल चटणी वगैरे केलेली नाही आहे, घरामध्ये टोमॅटो सॉस होता म्हणून त्याचाच वापर केला. आता हा सॉस एका चाकूने सगळीकडनं चांगला स्प्रेड करून घ्यायचा. तर एका ब्रेडला टोमॅटो सॉस लावून झालेला आहे. आता दुसरा ब्रेड घेते आणि त्यावरती ही बटाट्याची भाजी लावून घेऊया. तर अशी थोडीशी भाजी घेतली आणि एका चमच्याच्या साहाय्याने अशी सगळीकडनं चांगली स्प्रेड करून घेऊया. आणि खूप जास्त पण भाजी नाही लावायची, थोडीशीच लावायची. तर ब्रेडला भाजी वगैरे लावून झालेली आहे. आता यावरती आपण कांदा आणि टोमॅटो ठेवूया. तर या ठिकाणी मी कांद्याचे असे एकदम पातळ स्लाइस करून घेतले होते. तर 4 स्लाइस ठेवते एका ब्रेडमध्ये. त्यानंतर टोमॅटोचे स्लाइस ठेवते. तर या ठिकाणी मी 2च स्लाइस ठेवते कारण मोठी स्लाइस आहे. आणि यावरती हा टोमॅटो सॉस लावलेला ब्रेड ठेवून देते. आता आणखी एक सँडविच तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सँडविच बनवतीये. यासाठी जास्त काही साहित्य आणायची गरज नाही आहे, फक्त ब्रेड असले तरी बास होतं. आणि सगळ्यांच्या घरी बटाटे, कांदे, टोमॅटो तर असतात, तर त्यामध्येच तुम्ही सँडविच बनवू शकता. आणि तुमच्याकडे जर घरामध्ये काकडी वगैरे असेल तर तुम्ही काकडीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि तुम्हाला जर चीज टाकायचं असेल तर चीजसुद्धा ॲड करू शकता. तर इथे 2 सँडविच तयार झालेले आहे. आता हे आपण तव्यावरती भाजून घेऊया. इकडे तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे आणि त्यावरती मी थोडंसं बटर टाकलं आणि त्यावरती एक सँडविच ठेवलं. आणि यावरती वरच्या बाजूने सुद्धा मी बटर लावून घेते. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही या ठिकाणी तूपसुद्धा यूज करू शकता. बटर लावल्यानंतर ही बाजू हलकीशी प्रेस करायची आणि पलटून घ्यायची. आणि पुन्हा एकदा या बाजूने सुद्धा चांगलं बटर लावून घेऊया. आणि मी सँडविच बनवताना कधी सँडविच मेकरचा वापर करते तर कधी घाईघाईमध्ये तव्यावरती सुद्धा सँडविच भाजून घेत असते. तव्यावर भाजलेलं सँडविचसुद्धा चवीला खूप छान लागतं.
तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा असं सँडविच बनवू शकता. तुम्हाला जर नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येत असेल तर तुम्ही कधीतरी अशा सोप्या पद्धतीने ब्रेड सँडविच नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर दोन्ही सँडविच भाजून झालेले आहे. आता हे आपण कट करूया. तर अशा 4 भागांमध्ये मी हे सँडविच कट करणार आहे. सँडविच कट करताना असा वरतून हलका हात ठेवायचा, म्हणजे एकसारखा कट होतो. हे बघा, अशा 4 भागांमध्ये कट केला. आता हा दुसरा सुद्धा तसाच कट करूया. घरामध्ये बारीक शेव होती, त्यामुळे ती शेवसुद्धा मी यावरती टाकते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता आणि जर नसेल तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. आणि हे बघा, सँडविच दिसायला सुद्धा किती छान दिसतंय आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.